नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी अखेर सापडली. नगरपंचायतीच्या कारभारामध्ये ताटातील घास वाटून घेण्याच्या पद्धतीने नगरसेवकांची पुरती नाचक्की. कवठेमहांकाळ शहरात काल आगीची मोठी घटना घडल्यानंतर चर्चेचा विषय ठरली ती कवठेमहांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी. या गाडीवरून तालुक्यात चर्चेचे गुऱ्हाळ सध्या सुरू आहे. शहरात आगीची घटना काल घडल्यानंतर बाहेरच्या अग्निशमन विभागाच्या गाड्या मागविण्यात येत होत्या. काही दिवसापूर्वी नगरपंचायतीने अग्निशमन विभागाची गाडी आणली व त्याचे पूजन देखील केले, त्याची प्रसिद्धी केली गेली. परंतु शहरात काल आगीने वणवा पेटविला. त्याप्रमाणे नागरिकांनी नगरपंचायतीची अग्निशमन सेवेची गाडी मागवली, परंतु ती शेवटपर्यंत आलीच नाही. अग्निशमन विभागाची गाडी कोठे आहे अशी चर्चा सुरू होती. ती अग्निशमन विभागाची गाडी अखेर जत रस्त्याला पाण्याच्या टाकीखाली विसावलेली मिळून आली आहे. कवठेमहांकाळ तालुक्याच्या वापरासाठी अग्निशमन विभागाची गाडी आणली गेली. कुठेही आगीची दुर्घटना घडल्यानंतर त्याचा वापर आपल्या तालुक्यातील व शहरातील नागरिकांना करता यावा यासाठी शासनाने अग्निशमनची गाडी नगरपंचायतीला दिली आहे. गाडी आणल्यानंतर गाडीचे पूजन झाले, प्रसिद्धी झाली. बसस्थानकासमोर दुकान गाड्यांना आग लागल्यानंतर नागरिकांनी सर्वप्रथम नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी बोलवली, परंतु आग विझवली दुसऱ्याच अग्निशमन विभागाच्या गाडीने. जॉली बोर्डची गाडी आली म्हणून मोठी दुर्घटना टळली. नागरिक विचारू लागले होते, नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी कोठे आहे? याला उत्तर कुठेही मिळून आले नाही. उत्तर शेवटी मिळाले नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांकडून, गाडीवर ड्रायव्हर नाही, गाडीला पुरेसा मनुष्यबळ नाही. आता विषय राहिला गाडी आहे तरी कोठे? गाडी अखेर जत रस्त्याला नगरपंचायतीची पाण्याची टाकी आहे, त्याखाली सावलीला गाडी उभी केलेली मिळून आली आहे. गाडी आली नाही हा विषय इथे संपत नाही. गाडी आणली गेली RTOचे पासिंग न करता, कोणताही विमा गाडीला उतरविलेला नाही, शासनाचा टॅक्स भरलेला नाही, अशी कोरी करकरीत गाडी नगरपंचायतीने आपल्या ताब्यात घेतलीच कशी, अशी चर्चा नागरिक करीत आहेत. आता प्रश्न उभा राहतो, नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या गाडीला व त्यांच्या लागणाऱ्या यंत्रणेला मोठे शेड उभे करावे लागते. त्याची प्रोसिजर नगरपंचायतीने करून घेतली आहे असे समजते. परंतु इथे हा विषय संपत नाही, इथे विषय सुरू होतो.
तो असा की शेडचे टेंडर पूर्णपणे पार पडले आहे, परंतु नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाने अद्याप वर्क ऑर्डर दिलेली नाही असे समजते. यावर देखील नागरिक वेगळ्या पद्धतीने चर्चा करू लागले आहेत. टक्केवारीच्या घोड्याने शेडचे काम म्हणजे वर्क ऑर्डरचे काम थांबले आहे. वर्क ऑर्डर दिल्यानंतर विठुरायाच्या वाडीचा तालुक्यात प्रसिद्ध असलेला एक नवा कंत्राटदार काम सुरू करणार. तसा हा नवीन कंत्राटदार तालुक्यात वेगळ्याच विषयाने चर्चेत यापूर्वीच आलेला आहे. लक्ष्मीचा वापर करून तो व्यवसायात चांगलाच पुढे आला आहे. आता त्या लक्ष्मीचा वापर करून अग्निशमन विभागाचे शेड तो चांगले बांधणार का, हा खरा विषय इथे उभा राहतो. नगरपंचायतमध्ये विरोधक नावाची चीज कुठेही शिल्लक राहिलेली नाही असे दिसून येत आहे. नगरपंचायतमध्ये सत्ताधारी कोण, विरोधक कोण असा प्रश्न उभा राहिला आहे. या प्रश्नाला उत्तर स्वतः नगरसेवक देखील देऊ शकत नाहीत. दिवसा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, रात्री एकत्रित बसून जेवणाच्या पंक्तीत. शहरातील नागरिकांना दाखवायचे आम्ही विरोधात आहोत, ताटातला घास मात्र वाटून घ्यायचा, याची खुमासदार चर्चा तालुक्यात सुरू झाली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.